नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत रोमांचक आणि प्रेरणादायक डिजिटल युगातील गोष्ट पाहणार आहोत, ते म्हणजे Arattai app. हे ॲप एक भारतीय स्वदेशी चॅट ॲप आहे, म्हणजे हे सेम ॲप WhatsAppसारखं आहे. या ॲपवर अचानक जास्त डाउनलोड झालेले आहेत, कारण स्वदेशी चळवळीमुळे अनेक लोक या ॲपवर आता आलेले आहेत. आता Arattai हा शब्द काय आहे? Arattai हा शब्द तामिळ शब्द आहे, ज्याचा अर्थ गप्पा किंवा चर्चा असा आहे. हा हे ॲप Zoho Corporation तयार केलेलं आहे, जो भारतातील एक अग्रगण्य सॉफ्टवेअर कंपनी आहे. Zoho या कंपनीचे संस्थापक Sridhar Vembu यांची कथासुद्धा प्रेरणादायक आहे. त्यांनी भारताच्या ग्रामीण भागातून तंत्रज्ञान क्षेत्रात आपले स्थान निर्माण केले आहे. त्यांनी आत्मनिर्भर भारत या संकल्पनेवर आधारित कार्यशैली Arattaiच्या निर्मितीला चालना देणारे ठरले. दोन हजार एकवीसमध्ये लॉन्च झालेल्या Arattai ॲपने दोन हजार पंचवीसमध्ये एक मोठा टप्पा गाठला. फक्त तीन दिवसात त्याचे डाउनलोड शंभर पटीने वाढ झाली, ज्यामुळे हे भारतातील ॲप स्टोअरमध्ये अव्वल स्थानावर पोचले. मित्रांनो, आता जसं गुगल आहे, जसं WhatsApp आहे, जसं फेसबुक आहे, त्यासंबंधीचे भारतीयसुद्धा ॲप आलेले आहेत. जसं की तुम्ही जाणता की चीनमध्ये असल्या काही ॲपना बंदी आहे. चीन हे स्वदेशी ॲप वापरते, म्हणजे त्या चीनने तयार केलेले ॲपच ते वापरते. त्यामुळे आपण सुद्धा Arattai अशा WhatsAppसारख्या ॲपला प्रोत्साहन दिले पाहिजे. Arattai app हे अनेकांनी डाउनलोड केलेले आहे. अनेक कमी दिवसात अनेक पटीनं त्याचे डाउनलोड्स प्ले स्टोअरला वाढलेले आहेत. आता Arattai ॲपने गोपनीयतेला सर्वोच्च प्राधान्य दिलेलं आहे. यामध्ये सुद्धा end to end encryption, data भारतात संग्रहित करणे आणि जाहिरातींचा अभाव यांसारख्या वैशिष्ट् वैशिष्ट्यांचा समावेश आहे. मित्रांनो, भारतीय गोष्टीला जर आपण सपोर्ट केला तर तेव्हाच आपण या जागतिकीकरणात, या डिजिटल युगात परदेशी कंपनींना टक्कर देऊ शकतो. मित्रांनो, कमी वेळात इतक्या जास्त डाउनलोड करणारे हे भारतातलं हे पहिलंच ॲप आहे. मित्रांनो, Zoho App, Zoho कंपनीचे अनेकसुद्धा असे गुगलसारखे प्रोडक्ट्स आहेत, जसं की Zoho Mail आहे, तसंच तुम्ही पी पी टी तयार करू शकता, तुम्ही डॉक्युमेंट फाईल तयार करू शकता, त्यांचे स्कॅनर्स आहेत. म्हणजे जर आपण परदेशी जर ॲप वापरत असू तर आपण भारतीय प्रोडक्ट्सलासुद्धा प्राधान्य दिलं पाहिजे, भारतीय ॲप्स वापरले पाहिजेत. जसं गुगल ही जागतिक कंपनी झाली, तशी Zohoसुद्धा एक जागतिक कंपनी आहे. पण Zohoसुद्धा एक गुगलसारखी कशी मोठी कंपनी होईल याचा याची सुरुवात आपण भारतापासून सुरू करायला हवी, कारण त्याशिवाय अशा कंपनी मोठ्या होत नाहीत. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि Zohoच्या अनेक प्रोडक्टसंबंधी पुढील माहिती आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. तोपर्यंत पाहत राहा pahila number.